राम राम मंडळी, चला आता आपण येईल शेत Prem Mandir पावले. हे Prem Mandir म्हणजे तुम्हाला असे वाटे की vrindavan Prem Mandir शे, तर vrindavan नाही, हाही नाशिकमधलं Prem Mandir शे. तुम्ही पाहिसन एकदम चकित होई जाशात. तेव्हा मधला नजारा एकदम अद्भुत नजारा शे. तुम्ही एकदा पाहिजे. आता मी तुम्हाला सगळे स्टेप बाय स्टेप एक एक दाखवते. बा Prem Mandir नाव बिव श्रीमद भगवद्गीता लायेल शे. इथे आल्यावर अशी वाटेल नाही की जसे काही आपण खरोखर ना Prem Mandir पावायला येईल शेत. बाई बा आता मी तुम्हाला हा बाहेरला परिसर शे, तुम्हाला सगळे एक एक दाखवतस मी. आता आपण पहिले सुरुवातपासून पाहत पाहत जाऊ, मंदिरमा काय काय शे काय काय नाही, भगवान श्रीकृष्ण काय काय लीला शे सगळ्या दाखवू. त्यांना आधी बाबा इथे गोशाळा शे, सगळी त्यांनी माहिती लावेल शे काय शे काय नाही. बापा एकदम गर्दी वाढी राहिनी, सगळ्या जण पावायला एकदम उत्सुक शेतस, कारण नाशिकमधला हे एक वेगळं डेकोरेशन शे आणि एकदम भारी वाटस. इथे वणं म्हणजे असे वाटस की आपण खरोखर ना Prem Mandir लावून एकदम भारी बनायचे बा. पूर्ण मंदिर पूर्ण ॲक्टिव्ह आणि डेकोरेटिव्ह एकदम सजाडेल सजाडेल शे एकदम भारी भारी. हे बा आता मी तुम्हाला ना एक एक मंदिरना पाठी मागून जाणं पडस. पहिले मंदिरला राऊंड मारा. आता इकडे बा एक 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 ही कृष्णलीला दाखवडेल शे, टोपली मागे जाताना दाखवडेल शे इथे भगवान कृष्णले. आता आपण पुढे जाऊ, परत पुढे एक एक अजून भगवान कृष्णाने काय काय लीला असे ते सगळं दाखवडेल शे तीस तुम्हाला मी सगळं एक एक दाखवत जातं. त्यांना आधी बा मंदिर पाहिजे पुढून पाहिजे, आता मागून बी पाहिजे बा एकदम भारी वाटस. इथं एकदम फ्रेश वाटस, एकदा नक्की भेट द्या. हे बा इकडे मागे परत मस्त बनाडेल शे, त्यांना मागे एक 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 कृष्णाने काय काय लीला असे सगळ्या दाखवडेल शे तीस. मागे तिकडे पुतना राक्षसींची ते पण दाखवडेल शे, लाईटिंग बिटिंग एकदम मस्त वाटस. हे बा चला मी तुम्हाला आता एक एक दाखाडी देस. हे बा इकडे पूर्ण मंदिरवर फोटो बिटो लावायचे शेतस, काय काय भगवान कृष्ण लीला करेल शे ते सगळं पूर्ण मंदिरवर लावायचे शेतीस. म्हणजे आपल्या खरोखर ना मंदिरला आपण जासूत का नाही आणि कधी जासू ते माहीत नाही, पण आठे एकदा तुम्ही नक्की भेट द्या, एकदम भारी वाटस. हे बा आता आम्ही थोडं संध्याकाळ अंधारा पडत नाही गेलो होतो तेव्हा एकदम भारी वाटस. आता मी तुम्हाला सगळं दाखवटस एक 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 पाहिजे तुम्ही. आपण सगळे एक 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 आता पाहत पाहत जाऊ आणि त्यानंतर आपण मंदिरमा एंट्री मारसू, मग मंदिरमधला परिसर तुम्हाला दाखवतो. हे बा आता इकडे इकडे पण दाखवायचे. आता मी तुम्हाला बाहेरला परिसर सगळा दाखड देस. हे बा पूर्ण मंदिरवर सगळीकडे फोटो पिटो कृष्ण भगवान कृष्णाने लीला काय काय शे ते सगळं दाखवायचे ते. चला आपण आता मंदिरला राऊंड मारीसन, आता आपण मजा जासोत. त्यानंतर मधलं डेकोरेशन काय काय शे तुम्हाला दाखवडस मी सगळं. चला बा दर्शन घ्यायला भाविकांनी गर्दी वाढी राहिनी. आता आपण थोडं पटकन जाऊ आणि तुम्हाला मजार काय काय शे काय नाही सगळं दाखवडस मी.
आता आपण मंदिरमा एंट्री मार तेव्हा लाइटिंग बिटिंग एकदम भारी शे. हे बघ, चला आपण आता मजार जाऊ आणि मधलं दर्शन बिर्शन घेऊ. मजार काय काय शे, काय काय नाही, मंदिर कसे शे, आतला परिसर कशा शे, तो सगळा तुम्हाला दाखवटस. हे बघ, बाहेर फुल गर्दी वाढी राहिली. चला आता आपण मंदिरमा एंट्री मार तेव्हा इथे मंदिरमा बी हा मंदिरामधला परिसर शे आणि इथे पण भगवान कृष्ण काय काय लिहिलं असेल सगळ्या दाखवलेलं शे. तिथे आपण एक एक आता पाहत पाहत जाऊ. हे बघ, सगळं दाखवलेलं शे आटे. हे बघ, एकदम छान वाटस पाहिजे. असे वाटत आपण खरोखर ना Prem Mandir मा येईल शेतस. हे पहा, गर्दी किती शे, मधला परिसर पण एकदम छान शे. हे पहा, किती मस्त वाटस मजार इसन. आता आपण गणपती बाप्पांना दर्शन घेऊ. एकदम छान वाटत, म्हणजे असं वाटस की आपण खरोखर ना Prem Mandir यायच्यात आणि जो इथला नजारा झाला एकदम अद्भुत शे. असं वाटस की इथून जाऊच नाही बा. हे बा, आता गणपती बाप्पांना दर्शन घेऊ, त्यानंतर पुढे अजून एक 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 दर्शन घेऊ आणि पुढे जाऊ आपण. इथे परत भगवान कृष्ण मूर्ती बिर्ती मस्त दखाडेलची आणि एकदम भारी मूर्तीची. आता परत इकडे आपण पुढे घेऊ की अजून पुढे वेगळे भगवान राम, सीता, लक्ष्मण सगळं दाखवलेलं शेतस. आता आपण ना एक एक हे परत पाहिसन बाहेर जाऊ आणि बाहेरून तुम्ही मंदिर दाखवटस कसे वाटस. चला हे पण पाहिजे आपण. आणि तुम्ही बाहेर गेल्यावर एकदम बाहेरून मंदिर कसे दाखवायचे हे तुम्हाला परत एकदा मी नवीन दाखवटस. हे बघा, आता हा मंदिर ना आतला गाभारा असे. चला आता आपण खाल जाऊ आणि बाहेर जायचं तुम्हाला मी मंदिरनं सगळं डेकोरेशन वगैरे काय शे काय नाही सगळं दाखवायचं. हे पहा, मस्त नाव बिवशेवर मस्त भगवान कृष्ण आणि मूर्तीचे आणि एकदम भारी वाटायचं. बा, आतला बाहेरला परिसर पहा कशाचा एकदम असे वाटायचं की आपण खरोखर ना Prem Mandir यायच्यात. म्हणजे आपण तरी कधीच असू कधी नाही ते माहीत नाही, पण इथलं Prem Mandir जर पाहिलं तर एकदम मजा वाणी पावाले. जर तुमले पाहणं होई तर नक्की जा एवढा 10 दिवसात. आणि हा व्हिडिओ कशा वाटणार नक्की सांगा आणि आमना vlog चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आणि पुढला अशाच एक भारी vlog आपण नक्की भेटू. तोपर्यंत धन्यवाद.